इंदापूरमध्ये अजित पवार यांच्या गटाला धक्का बसणार का? प्रदीप गारटकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राजकीय वातावरण तापले. सुरेश घुले यांची राजीनाम्याची जोरदार मागणी. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये नवे वादंग उभे राहण्याची चिन्हे दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी पक्षाने आम्हाला कोलले तर आम्हीही पक्षाला कोलू असं वादग्रस्त विधान केले होते. या वक्तव्याची चर्चा आता मोठ्या प्रमाणात झाली असून पक्षांतर्गत नाराजीही वाढली आहे. या पार्श्वभूमीवर इंदापूरमधील ज्येष्ठ कार्यकर्ते व स्थानिक नेते सुरेश घुले यांनी प्रदीप गारटकर यांच्या राजीनाम्याची खुली मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की जिल्हाध्यक्ष पदावर असलेल्या व्यक्तीकडून अशा प्रकारचे वक्तव्य करणे पक्षशिस्तीला धरून नाही आणि त्यामुळे पक्षाची प्रतिमा खराब होत आहे. घुले यांच्या या मागणीमुळे इंदापूरमधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. विशेषतः आगामी इंदापूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद अधिक गंभीर ठरू शकतो. नगराध्यक्ष पदासाठी प्रदीप गारटकर कोणत्या पक्षाकडनं किंवा गटाकडून अर्ज दाखल करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागले. या घडामोडींमुळे अजित पवार यांच्या गटाला इंदापूरमध्ये खिंडार पडण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. पुढील काही दिवसात या प्रकरणाचा निकाल लागेल आणि गटांतर्गत संघर्ष उघड होतो का हे पाहावे लागेल.
या दृष्टीनं मी सगळ्यांशी माझी बोलणी चालू आहे आणि त्या पद्धतीनं ती लोक आपल्या विचाराला, आपल्या ह्याला पाठिंबा देण्याच्या मनस्थितीत आहेत. ते ती पाठिंबा देत असताना त्यांचं काय म्हणणं आहे ते मला फक्त ऐकून घ्यायचं आहे, ते मी ऐकून घेतो आणि त्यामध्ये सन्मानानं मार्ग काढून सगळेजण आपण एकत्रितपणे पॅनल उभं करूया. हे त्यांनाही मी सांगितलंय. या आधी पक्षासाठी प्रायोरिटी आहे. पक्षाने जर आमचं ऐकलं, पक्षाने जर योग्य सन्मान ठेवला तर आम्ही घड्याळावरती आहे, पण पक्षाने जर आम्हाला कोल्लं तर आम्ही सुद्धा पक्षाला कोल्ल्याशिवाय राहणार नाही.
पुणे जिल्ह्यातील इंदापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भरत शाह यांच्या उमेदवारीवरून पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी पक्षाने आम्हाला विश्वासात घेतले नाही तर आम्ही पक्षाला कोलू अशा प्रकारचे स्टेटमेंट केलेले आहे आणि हे स्टेटमेंट म्हणजे पक्ष नेतृत्वाला आव्हान आहे. मी जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि त्यांची त्वरित पक्षाने जिल्हा अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशा प्रकारची मागणी करतो. गेल्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये प्रदीप गारटकर यांनी त्यांचा जो कारभार केलेला आहे, या कारभाराबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे जिल्ह्यातील अनेक प्रमुखांनी गंभीर स्वरूपाच्या तक्रारी केलेल्या आहेत. पक्षातील पदांची नेमणूक करत असताना किंवा शासकीय समित्यांची नेमणूक करत असताना आर्थिक देवाणघेवाण करून त्यांनी त्या पदाची नेमणूक केलेली आहे. अशा प्रकारच्या तक्रारी अजितदादांकडे प्राप्त झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये पक्षाकडे उमेदवार जर घेत असताना प्रत्येक उमेदवाराकडून दहा लक्ष रुपये वर्गणी पक्ष फी म्हणून घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे दीड कोटी रुपये पक्षाच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे होते, परंतु ते पक्षाच्या कुठल्याही खात्यात जमा झालेले नाहीत. याचा हिशोब प्रदीप गारटकर यांनी पक्षाला देणे गरजेचे आहे. पक्ष संघटनेमध्ये विस्कळीतपणा आलेला असून प्रदीप गारटकर यांचे आदेश कुणीही ऐकत नाही. हे निवडणुकीच्या दृष्टीने महत्वाचं वर्ष असल्यामुळे त्यांची त्वरित त्या पदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी मी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रांताचे अध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.